नमस्कार मंडळी, MOVEMENT TV मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. आपण आहोत पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात आणि इथे काही मंडळी आहेत. गाव आहे राऊतवाडी. पाहतोय त्यांच्या मनातला आमदार. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब आमदार व्हावे असं का वाटतंय तुम्हाला?
कार्य चांगलं करणारा माणूस ते.
कार्य चांगलं करणारा माणूस आहे. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
झेंडे साहेब.
का बरं?
कसं आहे, काम करणारीच माणसं पाहिजेत ना. उगाच कुठले बी आमदार घेऊन काय करायचे आम्हाला?
कुठले बी आमदार घेऊन काय करायचं म्हणतायत, यांचं काम करतायत असं म्हणतायत.
आपलं काय करायचं, आमचं काम करतात ना ते.
तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतंय?
काय शिवतारे आहे ना, 5 वर्ष झाले ना, 15 वर्ष झालं गुंजवणीचं पाणी आणतात.
गुंजवणी पाणी अजून आलेलं नाही असं मत आहे यांचं. तुमच्या मनातला आमदार कोण आहे दादा?
झेंडे साहेब.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतंय?
झेंडे साहेब शिकलेले आहेत, कलेक्टर होते, त्यांना कसं कामं करायचे, काय करायचं
प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे.
बर,
ह्याची त्यांना नक्कीच आयडिया आहे आणि अशा माणसांनी आमदार होणं योग्य.
प्रशासकीय कामाचा अनुभव असणारा आमदार हवा आहे असं दादांचं मत आहे. आपण पाहतोय राऊतवाडीमध्ये जनतेच्या मनातला आमदार. या इथे दादा बसलेले आहेत, त्यांना विचारू त्यांच्या मनातला आमदार. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतंय?
झेंडे साहेब म्हणायचं.
हा.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे वाटतंय?
नाही, आपलं बरं आहे तर.
इथे दादा गाडीवरती आहे, त्यांना विचारू. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे?
परिवर्तन घडवण्यासाठी.
परिवर्तन घडवण्यासाठी झेंडे साहेब आमदार पाहिजेत. तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
झेंडे.
झेंडे साहेब. तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतंय. तुमच्या मनातला आमदार कोण?
व्यवस्थित वाटतात झेंडे साहेब, म्हणून झेंडे साहेब.
तुमच्या मनातला आमदार कोण? सांगता यायचं नाही म्हणतायत. तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब आमदार व्हावेत असं यांचं मत आहे. तुमच्या मनातला आमदार कोण? झेंडे साहेब आमदार व्हावे म्हणतायत. मनातला आमदार कोण?
झेंडे पाटील.
झेंडे पाटील आमदार व्हावे असं यांचं मत आहे. का बरं ते आमदार व्हावेत असं वाटतं?
काय ना, ते गरिबाच्या लायकीचे आहेत. गरिबांना सहकार्य करून घेणार आहेत.
गरिबांचे आहेत, गरिबांना सहकार्य करणारे आहेत झेंडे साहेब असं यांचं मत आहे. तुमच्या मनातला आमदार कोण? कोण निवडून आलं पाहिजे?
झेंडे अण्णा.
झेंडे अण्णा निवडून आले पाहिजे म्हणतायत. या, तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब आमदार व्हावेत असं वाटतंय. इथे एक दादा आहेत,
संभाजी झेंडे साहेब.
संभाजी झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतंय. इकडे सर आहेत, सर थांबा. तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब आमदार व्हावे असं का वाटतंय?
ते त्यांना प्रशासकीय अनुभव पण चांगला आहे.
बर,
त्यांचं कामही 4-5 वर्ष काही नसताना चालू आहे. त्यामुळे झेंडे साहेब विकास करू शकतात.
तुमच्या मनातला आमदार कोण?
आमदार म्हणताल तर कसं माहिती आहे का, आता गेल्या वर्षी गेल्या वेळेस आपल्या पहिल्या आमदारांनी भरपूर आश्वासनं दिली आम्हाला, पण कामं काय अशी कुठे झालेली आहे अशी वाटत दिसत नाहीत. पण हा माणूस म्हणजे कसा आहे, आमदार नसताना सुद्धा झेंडे साहेब आमदार नसताना सुद्धा त्यांच्या मनात म्हणजे इतकं त्यांच्या मनात जनतेविषयी कळवळ आहे की इतकी कामं त्यांनी अशी लोकांची केलीत न सांगता. आणि हा माणूस कलेक्टर असल्यामुळं आणि ॲग्री असल्यामुळं त्यांना शेतकऱ्यांची जितकी जाणीव आहे तर हा माणूस खरोखर आमदार होण्याच्या लायकीचा आहे आणि आमच्या मनात तो मनापासून आमदार होणार हे गॅरंटी आम्ही सांगतो.
झेंडे साहेब आमदार व्हावेत असं वाटतंय दादांना. आपण पाह, तुमच्या मनातला आमदार कोण?
माझ्या मनातले आमदार संभाजी झेंडे.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावेत असं वाटतं?
कारण की ते एक उच्च शिक्षित आहेत आणि माजी कलेक्टर आहेत आणि जर तुम्ही आजूबाजूला बघितलं तर पुरंदरमध्ये शिक्षणाची काही इतकी उत्तम सोय नाही. मग जर ते आले आमदार म्हणून निवडून तर आमच्यासारख्या सगळ्या युवांना शिक्षणाची सोय होईल.
सगळ्या युवकांना शिक्षणाची सोय पाहिजे त्या प्रकारे नाहीत आणि ते झेंडे साहेब पूर्ण करतील असं मत आहे ताईंचं. तुमच्या मनातला आमदार कोण? ताई, तुमच्या मनातला आमदार कोण?
संभाजीराव झेंडे.
दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
संभाजीराव झेंडे साहेब.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे वाटतंय?
काय झालंय, आम्ही आता पाहतोय गेली 10-20 वर्ष मी राजकारणामध्ये आहे. पाठीमागे जे दोन आमदार आमच्या समोर झाले ते फक्त गुंजवणीचं गाजर दाखवलं दोघांनी सुद्धा आणि पूर्णतः गेलं नाही. हा अनुभवी माणूस आहे, प्रशासनिक सेवेत काम केलेला माणूस आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे किचकट प्रक्रियेतनं मार्ग काढण्याचं विजन या माणसाकडे असल्यामुळं आम्हाला झेंडे साहेब आमदार व्हावे ही आमची अपेक्षा आहे.
बिकट परिस्थितीतून मार्ग काढण्याचा अनुभव असलेला प्रशासकीय अधिकारी जर जेव्हा आमदार बनेल तेव्हा गावाचा विकास होईल, शहराचा विकास होईल, तालुक्याचा विकास होईल असं दादांना वाटतंय. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनातला आमदार माननीय संभाजी झेंडे साहेब.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे वाटतंय तुम्हाला?
झेंडे साहेब हे प्रशासकीय सेवेतला प्रदीर्घ अनुभव असलेला माणूस आहे आणि आत्ता पुरंदरचा जो विकास थांबलेला आहे, तरुणाईची जे नैराश्य पसरलेलं आहे, या नैराश्यावर मार्ग काढण्यासाठी आणि सन्माननीय अजितदादाच्या माध्यमातून पुरंदरमधली जी मोठी विजन आहेत ते थांबलेले पूर्ण करण्यासाठी संभाजी झेंडे इतका साबा इतका माणूस.
अरे दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनात संभाजी झेंडे आमदार झालेच पाहिजे. 15 वर्षात बघितलं आम्ही कार्यकाळ काय झालेला आहे, का अनुभवलेलं आहे, काय कामं झालेली, त्यामुळे आम्हाला आत्ता नवीन चेहरा म्हणजे आणि संभाजी झेंडे यांनी आमदार नसताना, कुठल्या पदावर नसताना वर्षभरात 2 वर्षात भरपूर काय कामं केलेली, त्याच्यामुळे आम्हाला हे झेंडे साहेबच आमदार पाहिजे.
बदल पाहिजे म्हणताय तर झेंडे साहेब आमदार पाहिजे म्हणताय, तर तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब हवे.
झेंडे साहेब का बरं?
नवीन चेहरा आहे, त्यांची काम बी चांगली आहेत.
जनतेच्या मनातला आमदार विचारतोय आपण. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण? झेंडे साहेबच येणार आहेत असं त्यांचं मत आहे. इकडे पण दादा थांबलेत. झेंडे साहेबच आमदार व्हावेत असं त्यांना वाटतं. काही महिला मंडळी आहेत त्यांना विचारू त्यांच्या मनातला आमदार काय, तुमच्या मनातला आमदार कोण आहे? तुमच्या मनातला का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे वाटतात तुम्हाला?
भविष्यासाठी ते कलेक्टर आहेत, अनुभवी आहेत आणि त्यांना राजकीय जास्त
अनुभव आहे.
तेच ताईंनी सांगितल्याप्रमाणेच त्यांचं शिक्षण चांगलं आहे, जनतेशी संवाद आहे, त्यासाठी आम्हाला असं वाटतं की झेंडे साहेब जर निवडून आले तर विकास करतील.
बाकी सर्व गुण आहेतच त्यांच्यात आणि एक माणूस म्हणून पण ते चांगले आहेत.
माणूस म्हणून ते एक नंबर आहेत. मुलांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या विकासासाठी झेंडे साहेबच निवडून येणे गरजेचं आहे.
झेंडे साहेबच निवडून येणे गरजेचं आहे म्हणतायत महिला मंडळ. चला दादा, तुझ्या मनातला आमदार कोण?
माझ्या मनातील आमदार सदाशिव अण्णा झेंडे. शिक्षणाच्या यातला, मी पण शिक्षणाच्या यातलं आहे, शिक्षण आधी
झेंडे साहेब आमदार व्हावे असं याला वाटतं. मनातून अजून व्यक्त होता येत नाही, पण त्यांनी सांगितलं की झेंडे साहेब आमदार. आपण आहोत मांडकी गावामध्ये. आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
आताच काय सांगू,
कोण निवडून आलं पाहिजे? कोण चांगला माणूस? हे निवडून आले पाहिजे? तुमच्या मनातला आमदार? बापू शिवतारे. शिवतारे. कोण आलं पाहिजे निवडून? दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
शिवतारे.
शिवतारे बापू म्हणतायत.
विजय बापू शिवतारे.
विजय बापू शिवतारे. यांचं काहीच नाही म्हणत, काहीतरी असेल की. कामाचा माणूस कोण आहे?
काय नाही, काय सगळी सारखीच आहे.
सगळे निवडून कोण आला पाहिजे?
काय कोणी आला तरी तीच करणार आहे, काय वेगळं करणार
तेच कोणी पण आला तर तेच करणार म्हणतायत. विजय बापू शिवतारे म्हणतायत. चला दादा, तुमच्या मनातला आमदार?
शिवतारे बापू.
शिवतारे बापू म्हणतायत.
आमचं मत विजय बापू शिवतारे.
विजय बापू शिवतार. आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. आपण आहोत आता पिसुर्टीमध्ये. इथे दादा आहेत, त्यांना विचारू त्यांच्या मनातला आमदार. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
आमच्या मनातला आमदार आपलं काम करणारा यावं.
कोण कामं करेल असं वाटतंय?
आता आम्हाला वाटतंय आता शिवतारे बापूंनी चांगली कामं केली.
शिवतारे बापूंनी चांगली कामं केलीत असं यांचं मत आहे. कोण निवडून आलं पाहिजे? तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
काय आमचं कांदा गेलेले त्याला कोण हे करीना आणि काय येऊन का ते आता आमचं
कोण चांगला भाव देईल कांद्याला? काय वाटतं?
नाही, अहो गेलं पावसाने.
पावसाने गेलं.
आतून बी
शेतकऱ्याचा कैवारी कोण आहे? शेतकऱ्याचा कैवारी कोण आहे?
काय नाही, ज्याचं कांदा हे चांगल्यांचं कांदा गेलं असतं ना तर मग त्यांना मिळलं असतं, पण आमच्यासारख्या गोरगरिबांना नाही कोण देत.
काय आमदार कोण झाला पाहिजे? विकास कोण करेल? रस्ते पाणी कोण देईल?
तसं काय सांगता येत, मला नाही सांगता येत तसं.
कोण झालं पाहिजे आमदार?
संजय जगताप.
संजय जगताप म्हणतायत. या इकडे या, इकडे. मनातला आमदार कोण आहे? कोण आमदार झाला पाहिजे? झेंडे साहेब आमदार झाले पाहिजेत. इथे दोन तरुण आहेत. थांबा थांबा दादा.
कोण आमदार झाला पाहिजे?
झेंडे साहेब झाले पाहिजे.
का बरं?
तालुक्याच्या विकासासाठी कोणाला तरी आगळी वेगळी संधी मिळालीच पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस तसं आमदाराचा विकास तालुक्यातून होत नाही.
बदल घडवला पाहिजे असं त्यांचं मत आहे.
बदल घडवला पाहिजे.
कोण आमदार झाला पाहिजे?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब आमदार झाले पाहिजेत असं मत आहे. कोण झालं पाहिजे? संजय जगताप आमदार झाले पाहिजेत. बर दादा, कोण आमदार झालं पाहिजे? आमदार कोण झालं पाहिजे? संभाजी झेंडे. कोण झालं पाहिजे आमदार? संभाजी झेंडे. भाऊ भाऊ दिसताय. कोण झालं पाहिजे आमदार? कोण झालं पाहिजे आमदार? इकडे बघा, कॅमेरा तरी बघा.
नवीन संधी द्या, नवीन.
नवीन लोकांना संधी दिली पाहिजे असं मत आहे. कोण झालं पाहिजे आमदार?
आता आमच्या माध्यमातून उच्च शिक्षित अनुभवी म्हणून आम्ही झेंडे साहेबांना पसंत करतो.
उच्च शिक्षित अनुभवी झेंडे साहेबच आमदार झाले पाहिजेत असं यांना वाटतंय. तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
का बरं झेंडे साहेब आमदार झाले पाहिजे?
प्रशासकीय अनुभव, दांडगा अनुभव.
प्रशासकीय अनुभव असणारे झेंडे साहेब, कलेक्टर असलेले झेंडे साहेब आमदार झाले पाहिजेत. बोला.
प्रशासकीय अनुभव असणारे आणि एक समाजात मदत करणारे झेंडे साहेब.
समाजाला मदत करणारे झेंडे साहेब आमदार झाले पाहिजेत असं मत आहे. झेंडे साहेब आमदार झाले पाहिजे. मंडळी नमस्कार, आपण आलो होत आता नीरामध्ये, पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. इथे काही मंडळी उभी आहेत, त्यांना विचारू त्यांच्या मनातला आमदार. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनातला आमदार शेवटला संभाजीराव झेंडेच,
का बरं झेंडे साहेब आमदार झाले पाहिजेत?
कारण एक एज्युकेटेड माणूस, शिकलेला आणि अनुभव असलेला ह्या पुरंदरला पाहिजेच आहे. आज.
शिकलेला माणूस, अनुभव असलेला माणूस पुरंदरला पाहिजे असं यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण असावा आमदार?
संभाजीराव झेंडे साहेब.
का बरं सर झेंडे साहेब का आमदार व्हावे?
झेंडे साहेबांनी प्रशासकीय सेवेमध्ये दीर्घ अनुभव आहे आणि पुरंदरचा जो पाणी प्रश्न आहे, गुंजवणी असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, आपण जिथे उभा आहात त्या फक्त पुरंदरच्या पूर्व पट्ट्यामधून नीरा नदी वाहते. पुरंदर तालुक्याचा पूर्व भागच बागायत आहे नदीच्या कडेचा. उर्वरित पुरंदरचा जो पट्टा आहे तो कायम दुष्काळग्रस्त आहे आणि दोन्ही आमदारांना मला वाटते पुरंदर हवेलीच्या जनतेने संधी दिलेली आहे. त्यामुळे यंदा नको आजी नको माझी, आता फक्त संभाजी.
नको आजी नको माझी, आता फक्त संभाजी म्हणताय. तर दादा इकडे या, थोडस इकडे या. मला सांगा तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनातलं संभाजी झेंडे साहेब पाहिजे, कारण की विकासाला चांगलं आहे. त्यांच्या मागं अजितदादा आहे. काय आम्हाला अडचण आली यंग पिढीला तर आम्ही बोललो तर झेंडे साहेब आमचा शब्द पूर्ण करतात.
दादा तुमच्या मनातला आमदार कोण?
संभाजीराव झेंडे.
संभाजीराव झेंडे.
आदरणीय संभाजीराव झेंडे साहेब,
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावेत?
कारण त्यांना 37 वर्षाचा कलेक्टर म्हणून अनुभव आहे. गेले 5 वर्ष ते पुरंदरवासियांना ज्या ठिकाणी मागेल त्या ठिकाणी त्यांनी टँकरनी पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिले. दुष्काळ पुरंदर तालुका आहे. परत जे शेतकरी जनावरं पाळत आहेत, ज्यांना चारा उपलब्ध नाही त्यांना त्यांनी चारा उपलब्ध करून दिला जोपर्यंत त्यांची मागणी आहे. तसेच त्यांना ज्यांनी अजितदादांनी सीट दिलेला आहे, म्हणजे अजितदादांचे हे अधिकृत उमेदवार आहे 202 पुरंदरचे महायुतीचे घड्याळ चिन्हावर लढवत आहे. त्या अजितदादांनी जो कारखाना सोमेश्वर चालवला आहे त्या कारखान्यामार्फत मागील महिन्यातच 120 कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी केलेला आहे. दिवाळीला 30 किलो साखर दिला आहे सभासदांना, कामगारांना 650 जवळजवळ 5 लक्ष अपघाती विमा दिलेला आहे. महाराष्ट्रात सर्वात उच्चांकी दर कारखान्याचा दिलेला आहे, त्यामुळे शेतकरी सर्व खुश आहेत. परत महिला देखील लाडकी बहीण योजना 1500 रुपयामुळे खुश आहे. शेतकऱ्यांचं 2-2 3-3 वर्ष लाईट बिल थकलेलं होतं, लाईट बिल शून्य केलेलं आहे, त्याच्यामुळे शेतकरी बांधव खुश आहे. सगळीकडे वातावरण चांगलं आहे, नेता देखील खूप चांगला आहे, कोणाच्यावर टीका करत नाही, त्यांना जनतेकडून अपेक्षा आहे.
दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
अर्थातच संभाजीराव झेंडे.
झेंडे साहेब.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे?
आहे, त्यांचं कार्य चांगलं आहे आणि त्यांना प्रचंड अनुभव आहे पहिला.
झेंडे साहेबांचं एवढ्याकरता आम्ही हे करतोय की अजितदादांच्या नेतृत्वाखाली ते काम करताय आणि आत्ता जे हे जे सरकार आहे ते शेतकऱ्यांसाठी इतकं अनुकूल आहे की आज जर तुम्ही बघितलं तर आत्तापर्यंत ह्या विधानसभेपर्यंत, लोकसभेपर्यंत ह्या सरकारनं बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं होतं. पण त्याच्यानंतर त्यांनी एवढी ग्रीप घेतली शेतकऱ्यांसाठी, वीज बिल माफी केली. आता नुसती वीज बिल माफी केली नाही तर पुढची 5 वर्षे त्यांनी वीज बिल माफ करू म्हणून सांगितले. आणि 3 HPचं जरी धरलं साधारण तर एक 50,000 रुपये वर्षाला बिल येतं. मग पुढची 5 वर्ष जर धरली तर जवळजवळ 5-6 लाखाचा फायदा इथं शेतकऱ्यांना होतो. अशा
शेतकऱ्यांचा हित जपणारा नेता पाहिजे असं यांचं मत आहे.
हा, आणि हीच जपणारा नेता आमचा एकमेव अजितदादा आहे. आणि
अजित दादाचा हात बळकट करायचा आहे म्हणतायत.
नरेंद्र मोदी साहेबांचा जर पाहिला तर इतका विश्वास आहे अजितदादांच्यावर, तर दादांच्यासाठी आम्ही पूर्ण सर्वजण न चुकता दादांच्या पाठीमागे आहोत आणि त्यांना पाठिंबा देत आहोत.
अजितदादा CM होय आमची इच्छा आहे.
अजित दादा मुख्यमंत्री व्हावेत असं सगळ्यांचं मत आहे.
सर्वांची इच्छा आहे.
दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
संभाजी झेंडे.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतं?
झेंडेच हा प्रशासकीयमध्ये काम केलेला माणूस आहे, त्याला प्रशासकीय सेवेचा पूर्ण अनुभव आहे.
दादा, तुमच्या मनातला आमदार कोण?
संभाजीराव झेंडे आहेत.
संभाजीराव झेंडे. कोण आमदार झालं पाहिजे?
संभाजीराव झेंडे.
संभाजीराव झेंडे आमदार झाले पाहिजे म्हणतायत. तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब. का बरं झेंडे साहेब आमदार झाले पाहिजे?
काय विकास करतील ते चांगले, दादा गटाचे. दादांनी जसं बारामतीमध्ये काम केलेलं आहे त्या पद्धतीने झेंडे साहेब पण चांगलं काम करतील बारामती हे पुरंदरमध्ये.
दादांच्या पावलावर पाऊल ठेवून झेंडे साहेब काम करतील असं यांचं मत. तुमच्या मनातला आमदार कोण?
कारण ते उच्च शिक्षित आहेत आणि त्या कलेक्टर पदावरून आले, त्यांना माहिती आहे कुठले कामं कसे करायचे, केव्हा करायचे, त्यासाठी कुठल्या लाईनने जायचं आहे किंवा नाही जायचं, त्याचा त्यांना पूर्ण अभ्यास आहे, म्हणून ते होतील असा अंदाज आहे.
ताई, तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे.
झेंडे साहेब.
सदाशिवांना झेंडे.
सदाशिवांना झेंडे साहेब त्यांच्या मनातला आमदार आहे. आता तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
आता तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनातलं संजय जगताप.
संजय जगताप म्हणतायत, कष्टकरी लोक म्हणतायत संजय जगताप.